आज आपण जीवन उदय कोल्ड प्रेस्ड ऑइल या उद्योगाच्या ठिकाणी आलेलो आहोत. एक तरुण या कुठल्याही नोकरीच्या न मागं लागता या ठिकाणी एक छोटासा उद्योग उभा करून महाराष्ट्रभरामध्ये किंबहुना देशभरामध्ये ते तेल त्यांच्या उद्योगाच्या माध्यमातून जात आहे. कुणाच्या तरी हाताखाली न काम करता काम देणारे हात आज या उद्योग तरुणाच्या माध्यमातून होत आहे. सर, आपलं नाव काय आहे आणि या उद्योगाची आयडिया कशी आली आणि आपण या कामाकडं किंवा या उद्योगाकडं, व्यवसायाकडं कसं वळलात?
नमस्कार सर, माझं नाव संविधान कांबळे. मी प्रॉपर उदगीरचाच. माझं शिक्षण BCA झालं. 2019मध्ये मला मॉडर्न कॉलेजला नंबर लागला BCAला आणि लगेच 2020ला लॉकडाऊन लागलं. माझं पूर्ण जे आहे शिक्षण ते ऑनलाईन निघालं लॉकडाऊनमध्ये. मग त्यानंतर मी असा निर्णय घेतला की शिक्षण तर आपल्याला आहे, पण त्या शिक्षणाचा खरा उपयोग दुसरीकडे नोकरी न करण्यापेक्षा आपण स्वतः काहीतरी नवीन केलं पाहिजे. आणि लॉकडाऊनचा जो पिरियड होता तो अत्यंत भयानक पिरियड होता. त्यामध्ये तुम्ही जे खाता, तुमची हेल्थ जी होती ते मी बघितली. कोणी पण ग्रँटेड नव्हतं की हेल्थसाठी कोणी पण काही पण करू शकत होतं, किती पण हे करू शकत होतं. अफोर्ड म्हणजे काय म्हणतात आता, हेल्थसाठी सगळेजण कॉन्शियस होते. मग माझ्या डोक्यात आलं की हा तेलाचा बिझनेस आपण सुरू केला पाहिजे. तर मी पहिलं माहिती घेतली की आपल्या भारतामध्ये तेलाचं उत्पादन किती होतं. तुम्हाला विश्वास बसणार नाही सर, आपल्या भारतामध्ये तेलाचे जे उत्पन्न आहे ते आपल्या लोकसंख्येपेक्षा पण खूप कमी आहे. आपली भारतात तर जे आपली लोकसंख्या आहे 150 करोड आपली लोकसंख्या आहे भारताची. पण भारताला आपल्या लोकसंख्येची जी लोकसंख्या आहे त्याप्रमाणे आपल्याला दरवर्षी 260 लाख टन तेल खायला लागतं आपल्या लोकसंख्येला. पण भारतामध्ये तेलाचं उत्पादनच होतं फक्त 105 लाख टन. मग बाकीची जी आहे त्या 105 लाख टनामध्ये तुमचं करडी, सोयाबीन, खोबर, मोहरी, जवस, तीळ जेवढे काही तेल बी आहेत ते त्याच्यामध्ये फक्त 105 लाख टन तेल तयार होतं. पण बाकीचे 145 लाख टन तेल कुठून आणायचं हा भारत सरकारला प्रश्न पडला. भारत सरकारने काय केलं, इंडोनेशिया, रशियामधून पाम तेल मागवलं आणि इथल्या मिलवाल्याला असं सांगितलं की तुम्ही कोणत्याही खाद्यतेलामध्ये 10 ते 30% पाम तेल मिक्स करू शकता. मग आता तो मिलवाला 10% करतोय का 20 करतोय का 30 का 90 हे कोण बघू शकते? ते कोणी बघू शकतच नाही. आणि आपण चेक पण केलं तरी लायसन्स कोण देणार आहे? सरकार. फूड लायसन्स जे आहे, फसाई लायसन्स, हे सरकार देतं. आणि त्यांनी चेक पण केलं, चेक पण केल्यानंतर आपण त्यांना दोषी ठरवू शकतच नाही ना, कारण की सरकारने स्वतः परमिशन दिले मिलवाल्याला की तुम्ही 10 ते 30% पर्यंत मिक्स करू शकता. मग आता जे आपण बाजारातलं जे तेल खातोय 180, 190 किंवा 105 रुपयाचं जे तेल आहे ते सरळ सरळ पैसे देणे आणि घरी आजार विकत घेणे अशी गोष्ट आहे. मला तर सध्याला असंच वाटत दिसतंय, कारण की आपण जे आता बाजारात तेल घेतोय ते पैसे देऊन इन्स्टॉलमेंटमध्ये आजार विकत घेतोय असं. हे बोल
जे आता या ठिकाणी प्रक्रिया करता किंवा तेल निर्मिती करता, हे आपल्या या कंपनीमध्ये कशा पद्धतीनं होतं?
हो या ना सर, तुम्हाला दाखवतो मी. ही आहे करडी सर, हे आहे करडी, हे आहे करडी. हे करडी आपण याच्यामध्ये टाकतो मशीनमध्ये. याच्यामध्ये आपण करडी टाकतो, इथून असं तेल निघतं, ते हे कच्चं तेल असतं ते. आणि मग इथून हे याच्यामध्ये जातं, म्हणजे फिल्टर होऊन असं इथं खाली तेल पडतं क्लिअर. ते तशी आपलं फायनल प्रोडक्ट.
आत्ता जे आपल्या या ठिकाणी तेल निर्मिती केली जाते, याचे फायदे काय आहेत आता?
फायदे सर तुमचं एकतर जुन्या एकतर आपण जे आपले पूर्वज होते त्यांची हेल्थ कशी होती पहिले आणि आत्ताची कशी आहे आत्ताच्या पिढीची, ते जे पहिलं जे तेल खात होते एकदम ऑर्गॅनिक, एकदम शुद्ध निघालेलं तेल खात होते, ते बैलावरचं कोंडू वगैरे. हे सेम प्रक्रिया या मशीनमध्ये आहे. म्हणजे तेल निघते वेळी तेल थंड निघतं आणि तेल थंड निघाल्यामुळे तुमच्या तेलातले जे घटक आहेत ते जशाच तसे सुरक्षित राहतात. आणि सायन्स असं सांगतं की कोणतंही तेल काढताना जर 60 डिग्री सेल्सिअसचे जर पुढे तेलाचं तापमान गेलं त्यातले सगळे जे घटक आहेत ते सगळे नष्ट होतात. आपल्या याच्यात कोल्ड प्रेस असल्यामुळे तेल निघते वेळी तेल थंड निघतं, हा एक प्लस पॉईंट आहे. आणि त्याच्यामधले जे न्यूट्रिएंट्स आहेत शरीराला लागणारे ते सगळे आपल्याला शरीरासाठी फायदेशीर राहतात. आणि करडीचं तेल म्हणजे तुमच्या तुपासारखं तेल आहे, म्हणजे तुम्ही तुपाच्या नंतर जर कोणाला प्राधान्य असेल तर ते करडी तेलाला आहे. असं तुमचं हार्ट
आता वर्षाला तुमच्याकडे किती उत्पन्न होतं आणि आपला जे प्रोडक्ट आहे किंवा तुमच्याकडे निर्मिती केलेलं तेल आहे कुठे कुठे जातं हे?
सध्या तर आता लोकल तर आहे आपलं, पण माझं तेल मुंबई, पुणे, औरंगाबाद, नाशिक, परभणीला तिथे पण जातं आणि ऑनलाईन डिलिव्हरी पण आम्ही देतो.
आता कच्चं जे माल आहे, सूर्यफूल असेल किंवा करडी असेल किंवा शेंगदाणा असेल, हे कुठून तुम्ही आणताय?
मी शेतकऱ्याकडून खरेदी करतो आणि आपल्या मार्केटमध्ये.
म्हणजे शेतकऱ्याला काय देता भाव? म्हणजे मार्केटपेक्षा जास्त असतं आपल्याकडे का मार्केट एवढाच भाव असतो?
मार्केटचे जो भाव आहे त्याच्यापेक्षा 100 रुपये जास्तीने आम्ही घेतो.
आणि एखाद्याला जर करडीचं तेल काढून घेऊन जायचं समजा शेतकऱ्याला किंवा अन्य व्यक्तीला वगैरे, तर त्याचा रेट काय असतो आणि त्याची प्रक्रिया काय असते वगैरे?
त्याचं तुम्ही जर समजा करडी आणली तर 5 रुपये किलोने गाळून देतो. तुम्हाला जर पेंड पाहिजे असेल तर पैसे द्यायचे आम्हाला. आणि समजा तुम्ही पेंड ठेवला तर तुमची पेंड 10 रुपयाने घेतो, गाळ्याचे 5 रुपये वजा करून बाकीचे पैसे आम्ही तुम्हाला देतो.
आता एवढ्या कमी वयामध्ये तुम्ही एवढ्या उद्योगामध्ये आहे आणि मला वाटतं तुमच्याकडे कामगार सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करत आहेत वगैरे, आणि तुम्ही एकतर शुद्ध तेल देता, सगळ्याचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी प्रयत्न करताय. तर अनेक तरुण शिकल्याच्या नंतर नोकरीच्या शोधात फिरत असतात, नोकरी नाही म्हणून ते भरकटत असतात किंवा नैराश्यामध्ये जात असतात. अशा तरुणांना काय सांगाल?
मी त्यांना हेच सांगू इच्छितो की तुम्ही जे शिक्षण घेतलं आहे त्या शिक्षणाचा तुम्हाला उपयोग कसा अंमलात आणता येईल याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही जर कुठला पण फील्डमध्ये गेलात तर तो फील्डमधला तुम्ही जो अभ्यास केला आहे तो तुमच्या लाईफमध्ये कसं इम्प्लिमेंट करता येईल, तो तुमचं जीवनभर कसं चालेल याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
निश्चितच तुमच्या या उद्योगाच्या मागे किंवा व्यवसायाच्या मागे कोणीतरी प्रेरणा असेल, असे प्रेरणा कोण आहेत तुमच्या या?
प्रेरणा म्हणलं तर आमचे वडीलच म्हणू शकता, कारण की ते शिक्षक आहेत पहिली गोष्ट. आणि जसं समाजामध्ये असतं की शिक्षकाचे मुलं सगळे, तसं थोडं बोलू काही नको हा, तर शिक्षक आहेत आणि त्यांनी संपूर्ण त्यांचं आयुष्य आमच्या तिकडे गावाकडे इन्व्हेस्ट केलं. शेती वगैरे करत होतो आम्ही, त्याच्यामुळं मला पहिल्यापासून थोडं बहुत नाद आहे असं बिझनेसचा. इकडे आम्ही द्राक्ष वगैरे लावलेले, हे सगळं केलेलं, पण आहे बॅकग्राऊंड तसं असल्यामुळं मला नोकरीपेक्षा हा बरं वाटतो व्यवसाय.